साहेब दरवेळेला जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात काही काम असतं त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत म्हणून उद्याच्या महानगरपालिकेच्या समीकरण काय होतं किंवा उद्या राजकीय परिस्थिती काय असेल यावर आत्ताच्या घडीला भाष्य करणं चुकीचं आहे त्यांच्या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे ते मुख्यमंत्री स्वतः किंवा पण दोघांच्या एकत्र येण्याच्या विषयावर अचानक अशी भेट थोडी नाराज होऊ शकते उभा ठेव राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळणं किंवा असे यू टर्न्स अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतील म्हणून आजच्या भेटीचा डा डायरेक्ट संबंध लावणं हे गरज आहे जे काही होईल ते काही दिवसात पण राजकारणात काही हो होऊ शकतं राजकारणात काही होऊ शकतं राजकारणामध्ये तुम्हाला असं कधी सांगता येणार नाही ना की कधी काय घडेल म्हणून प्रत्येक पक्ष जो तो वाढवण्यासाठी किंवा पक्षाची मजबूती आणण्यासाठी अशा ह्या नेत्या कराव्या लागतात आणि मला वाटतं राजसाहेबांना पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑफर दिली होती आजही आमचा ऑफर आहे आणि राजसाहेबांकडे असलेला मास त्यांच्याकडे त्यांचे असलेलं वक्तव्य हे जर पाहिलं तर राजसाहेब हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेच्या निवडणुका लढू शकतात त्यांनी सोबत द्यावं अशी आमची सुद्धा त्यांना विनंती असं म्हणा आनंद आहे त्यात काय गैर काय त्यांचा कॉन्फिडन्स आहे ना त्याच्याबद्दल आवश्यकता माझे आमदार म्हणतात हे गारोड्याचा खेळ आहे राज ठाकरे उद्धव ठाकरे सोबत जाण्याची चूक करणार नाही ते बघा आता कोण काय बोलतोय यापेक्षा युती कशी होते कोणाशी होते हे एकदा फायनल झाल्यानंतर फळक म्हणून आज एकमेकांवर टडी करण्यापेक्षा वातावरण कसं असेल तर सर्वांनाच करावं लागणार उद्धव ठाकरे हे पंक्तीत बसलेले नेते आहेत त्यामुळं हे राज ठाकरे त्यांच्यासोबत जाणार नाही हिंदुत्ववादी कडक असं संजय केलं गटागटाची भूमिका ही काय आहे हे कोणाच आता म्हणजे कळत नाही ते उद्या घ्या आय बरोबर जर ते उद्या आणखी कोणत्या पक्षाबरोबर कारण त्याचं मागचं कारण असं आहे शरद पवारचा राष्ट्रवादी पक्ष त्यांच्यासोबत नाहीये काँग्रेस त्यांना आता विचारायला तयार नाही मग ही लढाई कशी लढायची हा त्यांच्यासमोर असलेला प्रसंग आहे त्याचं उत्तर ते देतील आंदोलन सुरू आहे ट्रॅक्टर मोर्चा काढलाय आता काम करताय चांगलं जनजागृती ते करतायत पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतायत शेतकऱ्याशी मला वाटतं तसं काही त्यांचा निर्णय घेण नाही दररोज काय होत बरं संकटाला माणूस स्ट्रॉंग होतो का अधिकाधिक